नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाने आता या कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला असून याबाबत अंमलबजावणीस देखील सुरुवात केलेली आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील शिक्षकांना मोठा दिलासा, शिक्षकांच्या पगारामध्ये होणार 20% वाढ, शिक्षण विभागाने मागितली माहिती. पाहूयात. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याअगोदर महाराष्ट्रातील सुमारे 50,000 शिक्षकांना 20% अनुदान टप्पा वाढ देण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्यामुळे या निर्णयाची शिक्षकांमध्ये प्रतीक्षा होती. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले व आचारसंहिता देखील संपली आहे. त्यामुळे आता आचारसंहितेपूर्वी घेण्यात आलेल्या या निर्णयाचे काय होणार किंवा हा निर्णय कधी घेतला जाईल याबाबत शिक्षकांमध्ये प्रतीक्षा होती व आता आचारसंहिता संपताच शिक्षकांना 20% अनुदानात टप्पावाढ देण्यासंदर्भात हालचाली गतिमान झाल्यामुळे शिक्षकांना खूप मोठा दिलासा या माध्यमातून मिळाला आहे. इतकेच नाही तर राज्याच्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून गुरुवारी या संदर्भात पत्र काढून टप्पावाढीसाठी राज्यातील पात्र शाळांची यादी व माहिती मागवल्याने या मुद्द्याला आता चालना मिळू शकते अशी एक शक्यता आहे. तर राज्यातील शिक्षकांच्या पगारात होणार 20% वाढ याबाबत सविस्तर वृत्त असे की राज्याच्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याअगोदर 14 ऑक्टोबर रोजी शासनाने शिक्षकांच्या अनुदानात टप्पावाढीचा निर्णय घेतला होता व त्यामुळे राज्यातील जवळपास 49,562 शिक्षकांच्या पगारामध्ये 20% वाढ होणार अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु मनामध्ये शंका होती की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेला हा निर्णय निवडणुकीचा जुमला तर नाही ना, व त्यामुळेच आता आचारसंहिता संपल्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी होते की नाही याकडे लक्ष लागलेले होते. यापूर्वी या बाबतीत घेण्यात आलेल्या निर्णयांचा इतिहास बघितला तर शासनाने प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी सन 2016मध्ये 20% अनुदान दिले व पुढे 2020मध्ये 40% तर 2022मध्ये 16% पर्यंत ते वाढवण्यात आले. राज्यातील बऱ्याच शाळा 20%वरच होत्या. उच्च माध्यमिक शाळांना 2020मध्ये 20% अनुदान व 2022मध्ये 40% अनुदान दिले. त्यानंतर मात्र अनुदान टप्पावाढीचे आश्वासन देऊन देखील टप्पावाढ करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे अर्धवेतनावर राज्यात जे शिक्षक काम करत होते त्यांची मात्र हेळसांड सुरू असल्याचे चित्र होते. तर याबाबतचा निर्णय घेण्यास शासन दिरंगाई करत असल्यामुळे राज्यभरातील हजारो शिक्षकांनी आंदोलन पुकारले होते. तर शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी या प्रश्नावर सभागृहामध्ये आवाज देखील उठवला होता. तर 1 जूनपासून मिळणार शिक्षकांना पूर्वलक्षी प्रभावाने वाढीव अनुदान. आता या निर्णयामुळे शिक्षकांच्या पगारामध्ये 20% वाढ होणार आहे. म्हणजे जे शिक्षक 20% वेतन घेतात त्यांना 40%, 40% वेतन घेणाऱ्यांना 60% आणि 60% वेतन घेणाऱ्या शिक्षकांना आता 80% वेतन मिळणार आहे.
साधारणपणे 1 जूनपासून पूर्वलक्षी प्रभावाने शिक्षकांना वाढीव वेतन अनुदान मिळणार आहे. अर्थात तोपर्यंत शिक्षकांना याबाबत मात्र प्रतीक्षाच करावी लागणार आहे. तर 10 डिसेंबरपर्यंत द्यावी लागणार संपूर्ण माहिती. गुरुवारी शिक्षण विभागाच्या कक्ष अधिकारी डॉक्टर स्मिता देसाई यांनी शिक्षण आयुक्तांना तर शिक्षण उपसंचालक दीपक चवणे यांनी सर्व जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र पाठवून शासन निर्णयाप्रमाणे सर्व शाळा व शिक्षकांची यादी ताबडतोब मागवली. 10 डिसेंबरपर्यंत ही माहिती जमा करण्याच्या सूचना पत्राद्वारे दिल्याने या वाढीव अनुदान टप्पावाढीला चालना मिळाली आहे व त्यामुळे आता शिक्षकांना नक्कीच दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे अर्धवेतनावर काम करणाऱ्या नाशिक विभागातील 7,000 शिक्षकांना 20% पगारवाढीचा लाभ मिळणार आहे.